त्यांच्याकडनंही तिथे काहीतरी झालं असेल त्याच्याशिवाय नाही, परंतु मला वाटतं की आता मी स्वतःही लॉ आहे, डॉक्टर वगैरे थोडाफार.
हे तुम्ही त्यासाठीच करा म्हणलं ना, आमच्याकडून घाई होऊ नये म्हणून हे तुम्ही केलं, योग्य केलेलं आहे. म्हणजे जे करतात खोटं नाटक.
आभार व्यक्त करण्यापूर्वी दोनच गोष्टी सांगतो, त्या सांगणे अत्यंत महत्वाचं आहे की जे आज पोलीस प्रशासन समोर उभं आहे, तुम्हाला माहिती नसेल, परिवर्तन करिअर अकॅडमी जे आमच्याच तरुणांनी उभी केलेली आहे, त्याच्यामधून आजपर्यंत 5-10 वर्षामध्ये जेवढे पोलीस डिपार्टमेंटला शिपाई आम्ही दिले, हे जवळपास जुन्नर तालुक्यातले 200-250 पोलीस डिपार्टमेंटला आम्ही शिपाई दिलेले आहेत या एज्युकेशन मधून. दुसरी गोष्ट असं सांगतो की ज्या समाजाला 15 कोटीचं हिरड्याची नुकसान भरपाई मिळवून दिली, त्यात आम्ही संजय साबळे आणि आमची टीम आहे. 15 कोटी जर आम्ही मिळवून दिले तर आम्ही बंगले बांधले असते ना लोकांकडून पैसे घेऊन. 1 लाखाची भीक मागणारे आम्ही नाहीये. त्यामुळं ह्या दोन गोष्टी समाजाने विचार करावा. आणि पत्रकार बांधवांना पण माझी विनंती आहे, लांडे साहेबांनी यावं आणि आम्हाला समोर बसवावं, त्यांचा 25 वर्षाचा विकासाचा हिशोब त्यांनी द्यावा. आमच्या जेवढा चळवळीचा इतिहास आहे ना तेवढा आम्ही हिशोब देतो. बघा कोणाची काय खरं आहे काय खोटं आहे हे समोर येईल, एवढं सांगतो की पुढच्या काळात करावं असं. या सभेला संबोधित करण्यासाठी उपस्थित असणारे समाज बांधव, त्यामध्ये काळूदादा असतील, पीपल ॲडव्होकेट फेडरेशनचे मारुती शेठ वायाळ असेल, दत्ताभाऊ गवारे असतील, ललितजी जोशी असतील, बिरसा ब्रिगेडचे.
मॅडम, आता यांनी जी मागणी केलेली आहे की पोलिसांनी खातरजमा न करता गुन्हा दाखल केलेला आहे, आपण पुढे काय भूमिका असेल प्रशासनाची?
हे जे निवेदन दिलेलं आहे आदिवासी कृती समितीतर्फे, आम्ही ते पोलीस स्टेशनला पाठवू आणि सखोल तपास करून जे काही योग्य असेल आणि न्याय्य भूमिका घेण्यासाठी पोलीस प्रशासनाला आम्ही आदेश देतो.
अवचर सर, आपण काय सांगाल? समाजाची असं मत आहे की गुन्हा घाईघाईने दाखल झाला आहे.
सदरबाबत चौकशी चालू आहे. चौकशी आणखी सर्व आम्ही त्यांचं लोकेशन, CDR, जे काय आपल्याला टेक्निकल बाबीने जो तपास करायचा आहे तो, आणखी काही साक्षीदार असतील तर साक्षीदार, या माध्यमातून आम्ही तपास करून सदरचा गुन्हा खोटा असेल तर त्याप्रमाणे आम्ही पुढील कायदेशीर कारवाई करू. त्यांना खोटा असेल तर दोषमुक्त करण्यात येईल.
Thank you sir.